नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, Digras डिजिटल लाईव्हमध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात Digras डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
आगामी विधानसभा निवडणुका काही महिन्याच्या उंबरठ्यावर आहे. याच अनुषंगाने शिवसेना यवतमाळ जिल्ह्याच्या वतीने दिग्रस येथे विशेष सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवसेना जिल्हा प्रमुख श्रीधर काका मोहोळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शाखा प्रमुख, विभाग प्रमुख आणि इतर शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. सदस्यता नोंदणी आणि मतदार नोंदणी या विषयावर देखील चर्चा करण्यात आली. याशिवाय दिग्रस शहराला नवीन शिवसेना शहर अध्यक्ष याच्या नावाची देखील चर्चा झाल्याचे वृत्त आहे. यामध्ये डॉक्टर संदीप दुधे यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याचेही वृत्त आहे. याबाबत राज्याचे मृदू व जलसंधारण मंत्री आणि यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार संजय राठोड अंतिम निर्णय देणार आहेत. आमच्या अशाच विविध घडामोडीसाठी चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.